स्वागत आहे तुमचं आपलं हक्काचं यूट्यूब चॅनल Forest Zone. मी वन्यजीव रक्षक सर्परक्षक अशोक तायडे. मित्रांनो, आज मी कामानिमित्त मुंबईला निघालो, पण निघता निघता मला एक सकाळी अर्जंट कॉल होता की आमच्या इथे साप आहे. तो साप मी रेस्क्यू केला आणि याला आता या जंगलामध्ये सोडायला इथं आलो आहे आपण. आपण बघू शकता पाठीमागे बंजारा इथं वाळ आहे. याची आबादी वाढवण्यासाठी हे नेचरसाठी पूर्णपणे चांगलं आहे. तर मित्रांनो, अत्यंत लाजाळू असा सुंदरसा जीव, असा सुंदरसा साप आहे हा.
अंगाला काटा येऊ राहिला.
आणि बघू शकताय याला इंडियन ग्रास स्नेक, मराठीमध्ये याला गवत्या म्हणून आपण ओळखला जातो. अत्यंत लाजोड आणि खूप सुंदर असा हा जीव आहे. आपण बघू शकता मित्रांनो, अत्यंत लाजोड आणि सुंदर असल्या कारणाने आपण याला बऱ्याचशा लोकांचा असा गैरसमज होतोय की हा साप चावल्यानंतर खूप दाहकता होते, असा दंश खूप घातक असतो. घातक म्हणजे माणसासाठी घातक नाही, परंतु खूप असा आग होते तिथं. तर आपण बघू शकताय सुंदरसा जीव. या साधारणतः हा पूर्ण मॅच्युअर्ड आहे. याची मादी साधारण 16 ते 17 अंडे देते. अंड्यामधून जेव्हा पिल्लं बाहेर निघतात तेव्हा त्याच्यावर काळे आणि सफेद असे डाग होतात. तेव्हा जसजसा हा साप मोठा होतो तसतसं याच्यावरचे ते पट्टे नाहीसे होतात. बघू शकते आता हा पूर्ण असा हिरवट झालेला आहे, परंतु जेव्हा याचे पिल्लं असतात त्याच्यावर काळे आणि सफेद असे डाग असतात. आपण बघू शकता खूप असा सुंदरसा जीव आपण आज याला रिलीज करण्यासाठी आलोय. मित्रांनो, व्हिडिओ फार मोठा न होता आपल्याला छोट्यामध्ये ते काम करते. आपण बघू शकतो इतका सुंदरसा जीव आपण याला आता आपण याला रिलीज करतोय. बघू शकताय, कोणीही मित्रांनो सापांना मारू नका. कुठेही साप निघाल्यास त्वरित संपर्क. असा जीव वाचवणं हा खूप निसर्गासाठी महत्त्वाचा आहे आणि आपण आता याला इथं रिलीज करूया. जय हिंद.
बारीक टाक ना त्याच्या अंगावर.
शानदार रिलीजिंग बघू शकता मित्रांनो, इंडियन ग्रास स्नेक तो त्याच्या नेचरमध्ये जाताना.